महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, आद्यक्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे, मुक्ता साळवे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊसाठे आणि सर्वच बहुजन महापुरुषांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. कार्यक्रमाला खूप वेळ झालाय, आपल्या चेहऱ्यावर देखील तो वेळ स्पष्ट मला दिसतोय. सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत गायकवाड सर आणि गायकवाड सरांनी वरती येतानाच ही सभा व्यवस्थित संचलित व्हावी म्हणून सांगितलं की आपण भान पाळूया वेळेचं. सर, मला हाच जागा पकडून सांगायचा आहे. माझ्यासाठी विषय दिलेला आहे सत्यशोधक चळवळीतील मातंग समाज. कार्यक्रमाला वेळ झालाय पण वेळ गेलेली नाही, हीच ती अचूक वेळ आहे. याच वेळेची आपण वाट बघत होतो आणि या वेळेसाठी आपण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी महाराष्ट्रभरातून उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो, आयोजकांच्या वतीने. मंचावर कदम सर आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, दलित आंबेडकरी चळवळीतील ख्यातनाम लेखक विचारवंत आहेत, साबळे सर आहेत. सर्वसामान्य उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका निर्णायक असते. आणि या सेशनचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड. आमच्या खांद्यावरती तुम्हा आम्हा सर्वांना मार्गदर्शन करून त्यांनी महाराष्ट्रभर जो झंझावत निर्माण केलेला आहे, अशा माणसाच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी माझे काही चार शब्द पुढे मांडतो. उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आहेत, मी सर्वांची नावं घेत नाही, आपण सर्वच मान्यवर आहात, उपस्थित आहात. थोडंसं दडपण आहे अंकल, तुमच्यासारख्यांच्या समोर मला आज बोलावं लागतंय, कारण तुमच्याकडे बघून आम्ही मोठे झालोत, चळवळीत सुरुवात केली आणि आज तुमच्या समोर बोलावं लागतंय. मला वाटतं सत्यशोधक चळवळीची देण काय असेल ना तर हीच आहे. वयानं कोण मोठा आहे, जातीनं कोण कुठला आहे, लिंगानं कोण कुठला आहे, कोणत्या गावातून येतो, वर्णातून कुठला येतो, रंगानं कसा आहे, हे सत्यशोधक चळवळ जाणत नाही. सत्यशोधक चळवळ हीच जाणते की तिथं समता असली पाहिजे, विषमतेला गाडलं पाहिजे, तिथं शिक्षणाचा आपण अधिकार दिला पाहिजे, शिक्षणानं आपण समृद्ध झालं पाहिजे, आपण तिथं विज्ञानवादी असलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी सुदर्शन चकाले असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, आदरणीय बगाडे सर असतील, मी त्यांचंही अभिनंदन करतो की त्यांनी हा विषय आंबेडकरवादी परिषदेच्या निमित्तानं या चर्चेला या ठिकाणी ठेवलेला आहे. विषय आहे सत्यशोधक चळवळीतील मातंग समाज. आता आंबेडकरवादाचा आणि सत्यशोधक चळवळीचा काय संबंध? तुम्हाला सहज प्रश्न येईल, काय संबंध? सत्यशोधक चळवळ ही आधी होऊन गेली. आंबेडकरवाद किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी जगाला प्रभावित केलं, मानवमुक्तीचा विचार मांडला, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं जी त्यांच्या विचारावर आधारित जी परिषद होते त्याच्यामध्ये सत्यशोधक चळवळीचं मूल्यमापन किंवा आमच्या योगदानाची का दखल, आम्ही काय होतो हे सांगण्याची वेळ काय यावी? त्यांचं अभिनंदन एवढ्यासाठीच करायला पाहिजे, त्याचं कारण एवढंच आहे, तुम्ही आंबेडकरवादी असता त्याची पूर्वाट तुम्ही सत्यशोधक असणं ही असते. आणि मला अभिमान आहे, मातंग समाजाच्या घरातच सत्यशोधक चळवळीचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून तर आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे असतील किंवा या ठिकाणी मुक्ता साळवे असतील, त्यांनी जे काम केलंय एक 2 मिनिटांमध्ये मला सांगावं लागेल. तुम्हाला आजपर्यंत फक्त एवढंच माहिती आहे अंकल, तुमची हयात गेली त्यासाठी की सत्यशोधक लहुजी साळवेंनी नेमकं काम काय केलं. मला वारंवार इकडे घड्याळाकडे बघावं लागतं, तरी पण ओघानं काय मुद्दा सुटला तर आपण परत एकदा भेटूया त्याच्याकडं. खरं तर सत्यशोधक चळवळ ही 73ला स्थापन झाली, 1873 सप्टेंबर, 24 सप्टेंबर 1873ला. आणि त्याच्या आधी सत्यशोधक चळवळीला पोषक आणि निर्णायक वातावरण निर्माण करण्याचं काम या पुण्यामध्ये ज्या ज्या व्यक्तीने केलं, ज्या ज्या समाजसुधारकांनी केलं, त्यातलं एक आदरणीय नाव आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचं होतं, याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. खरं तर ब्रिटिशांच्या विरोधात लढले का तर लढले. आज त्यांचे वंशज आले तिथं, केतन साळवे. केतन भाऊ जरा तुम्ही पुढे या प्लीज, या या सर्वांना दिसून या, पुढे या. त्यांचा एक अध्यक्ष सर आहेत, त्यांचा इथं सन्मान करा आपल्या परिषदेच्या वतीनं, कारण तुम्ही इथं आलात म्हणजे तुम्ही या विचारधारेशी जोडला गेलेला आहात. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणी शिरूर तालुक्याचे शेलार साहेब आमचे आलेले आहेत, त्यांचं पण या ठिकाणी स्वागत करतो. कारण एवढंच आहे, कशी विचारांची शृंखला असते बघा. देश 1947ला स्थापन झाला, 50ला संविधान लागू केलं गेलं, 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. शेतकऱ्यांचा असूड नावाचा जो ग्रंथ आहे तो 1883 साली निर्माण केला महात्मा फुलेंनी, आणि 1875 साली लहुजींनी या शिरूर तालुक्यामधून एक क्रांतीचं निशाण उभा केलं, त्याचं नाव शेतकऱ्यांचा बंड. निलेश भाऊ वाघमारे आहेत आमचे सहकारी आहेत, या सगळ्या प्रवासामध्ये सातत्यानं माझी पाठराखण करतात. तुम्ही देखील याचे साक्षीदार आहात, तुम्हाला ते माहिती आहे सगळ्या विषय. गेल्या महिन्यामध्ये आम्ही शिरूर तालुक्यातल्या 82 गावांचा दौरा केला आणि या सगळ्या गावांमधून आमच्या निदर्शनास असं आलं की लहुजींनी केलेलं काम आहे ते सत्यशोधक समाजाच्या क्रांतीची पूर्वसुरी या समाजाच्या निर्माण किंवा स्थापनेच्या आधी हे सगळं त्यांनी काम केलेलं आहे. 73 साली जरी हा समाज स्थापन झाला असला, आधीच वातावरणात सगळा बिघाड आहे आणि त्याच्यात आवाज जाणं हे फार बेकार असतं, पण ज्यांना आवाज नव्हता त्यांच्या कंठात आवाज भरण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलंय आणि म्हणून आपण त्यांना परत एकदा उजागर करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर सत्यशोधक समाजाच्या निमित्तानं मला हे सांगावं लागेल की 1848 साली महात्मा फुलेंनी शाळा काढली, शाळा भिडेंच्या वाड्यात. प्रेरणा संस्थापक महात्मा फुले, पण त्या शाळेच्या सुदर्शन भाऊला कुणीतरी धमक्या दिल्या म्हणे ही परिषद होऊ देणार नाही. परिषद का होणार नाही? जिदीला पेटले, त्यांनी परिषद यशस्वी केली. महात्मा फुलेंना देखील त्यांच्या सत्यशोधक समाजाच्या निमित्तानं विरोधाला सामोरं जावं लागलं आणि या विरोधाच्या या विरोधाच्या निमित्तानं महात्मा फुलेंची पाठराखण करण्याचं काम आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे <clears throat> यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आपल्याला दिसून येतं. खरं तर 1875ला 1883ला शेतकऱ्यांचा आसूड हा महात्मा फुलेंचा ग्रंथ येतो आणि 1875 साली एका मातंग समाजातल्या शेतकऱ्यावरती ही ब्रिटिश शासन जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार करतो म्हणून महात्मा फुलेंनी आपल्या हातातला दांडपट्टा हवेत उगारून ब्रिटिशांच्या दिशेने आगेकूच केली आणि आपल्या हजारो तरुणांना प्रशिक्षित करून या सर्व शेतकऱ्यांना क्रांतीसाठी उद्युक्त केलं आणि या चळवळीचा वारसा घेऊन या देशामध्ये सत्यशोधक समाजाच्या प्रेरणेतून पहिलं बंड शिरूर तालुक्यात आकारास आलं. केतन भाऊ, तुमच्याकडे आज कागदपत्र आहे ती मी या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की कागदपत्र तुम्ही महाराष्ट्राच्या अभ्यासासाठी खुली केली पाहिजे. हे बंद ग्रंथालयात ठेवून त्याचा उपयोग होणार नाही. आणि म्हणून 1875ला झालेला दख्खन दंगा असेल आणि 1883ला आलेला शेतकऱ्यांचा आसूड असेल, मला वाटतं दोघांच्या प्रेरणा जाणीवा एकसारख्याच होत्या आणि म्हणून त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. खरं तर शेतकऱ्यांचा आसूड आणि शेतकऱ्यांच्या संपाबरोबर अजून एक गोष्ट मला या ठिकाणी सांगावी लागेल तुम्हाला. मुक्ता साळवेंवर या ठिकाणी सर बोलणार आहेत, आपल्या विवेचनामध्ये ते मांडणी करतील. पण मुक्ता साळवेनं फक्त एकमेव निबंध लिहिला का, तर त्याचं उत्तर अजिबात नाही. मुक्ता साळवेंनी सत्यशोधक समाजाच्या मातंग समाजात परिषदा घेतल्या आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही सत्यशोधक समाजाबरोबर जोडलेलो होतो आणि या सत्यशोधक समाजानं स्त्रीदास वर्गाचा अंत करण्यासाठी जी भूमिका घेतली ती आमच्यासाठी फार महत्वाची आहे. आणि मातंग समाजाला अजून काय योगदान पाहिजे? या योगदानाच्या बळावरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान दिलेलं आहे. भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला जगण्याचा, तुम्हाला लिहिण्याचा, बोलण्याचा आणि सर्व मूलभूत हक्क आणि अधिकार दिलेले आहे. मला वाटतं या संविधानाची पूर्वसुरी सत्यशोधक समाज आहे. ज्या वेळेला जुन्नर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं नाभिकांचा संप झाला, त्या संपाचं प्रबोधन करण्यासाठी सत्यशोधकी जलसे निर्माण झाले. त्यातला एक जलसा मातंग समाजातल्या आमच्या शेलार नावाच्या गृहस्थांनी, बाबा शेलार नावाच्या गृहस्थांनी या ठिकाणी निर्माण केला. ती सुद्धा आमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. हे वारंवार तपशील का सांगावे लागतात? तपशील यासाठी सांगावे लागतात की ही महाराष्ट्राची वैचारिक घुसळण सुरू होती, महाराष्ट्राची वैचारिक जडणघडण सुरू होती. महाराष्ट्र आधुनिक होण्याच्या दृष्टिकोनातून ते टाकलं गेलेलं पहिलं पाऊल होतं आणि त्या सगळ्या प्रयत्नामध्ये, त्या सगळ्या प्रवासामध्ये मातंग समाजाचा थोडा नव्हे मोठ्या प्रमाणावर अधिक वाटा होता, याचा आपल्याला गौरव वाटला पाहिजे. खरं तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या काळामध्ये जातीभेद किती होत आहे मुक्ता साळवेंच्या निबंधातून तुमच्या समोर आलेला आहे. अन्याय अत्याचारामध्ये हा सगळा समाज, त्याच्यामध्ये अजून नैसर्गिक आपत्ती असायच्या, कधी दुष्काळ पडायचे, कधी अधिक पाऊस पडायचा, कधी अवर्षणग्रस्तता यायची आणि या सगळ्याच्या माध्यमातून खरं तर या सगळ्याच्या माध्यमातून या सर्वाला कोंडी फोडण्याचं काम सत्यशोधक समाजानं घेतलं. ते केवळ एका जाती आणि धर्माचं नव्हतं. या व्यवस्थेनं ज्यांना ज्यांना नागवलं, ज्यांना ज्यांना पिचवलं, ज्यांच्यावर अन्याय केला, त्या सर्वांच्या बाजूने उभं राहण्याचं काम त्या काळात जर कोणी केलं असेल तर ते सत्यशोधक समाजानं केलं. आणि त्या सत्यशोधक समाजाच्या पाठीमागं लहुजींचा दांडपट्टा हा नुसता फिरला नाही, तर त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम या लहुजींच्या दांडपट्ट्यानं केलं. मला सांगायला अभिमान वाटतो, गेले 7-8 वर्ष आम्ही याच्यावर काम करतोय. केतन साळवेंना आताच निलेश वाघमारांच्या माध्यमातून आणि शेलार भाऊंच्या माध्यमातून हा सगळं आम्ही काम करतोय. आम्हाला तो दांडपट्टा भाऊ आम्हाला मिळालेला आहे, आकाश भाऊ आम्हाला दांडपट्टा मिळाला आहे. तो आकाश, तो दांडपट्टा एखाद्या वस्तू संग्रहालयात ठेवण्याचा विषय नाहीये. तो दांडपट्टा हा आहे की ज्या दांडपट्ट्यानं व्यवस्थेला चॅलेंज दिलं, आव्हान दिलं, ज्या व्यवस्थेनं समग्र परिवर्तन करून या समाजाला मुख्य प्रवाहात विकासाच्या आणण्यामध्ये काम केलं, असा तो दांडपट्टा. आणि म्हणून परत एकदा दुसऱ्यांदा विनंती करतो, हे सगळं जे तुमच्याकडे साहित्य आहे ते समाजापर्यंत गेलं पाहिजे, समाजापर्यंत आलं पाहिजे. या पुण्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंवर मारलेला प्रत्येक दगड आहे तो सुद्धा संग्रहालयात आला पाहिजे, कारण त्यातून आम्हाला प्रेरणा मिळत आहे. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेतून पुढे जात असताना मातंग समाजाचं योगदान हे निश्चित पद्धतीनं छोटं नाहीये, हे फार मोठं आहे. वेळ संपत आलेला आहे, पण अजून एक पुढच्या 25 वर्षाचा थोडक्यात आढावा घेतो मी, सांगायला पाहिजे मला तुम्हाला. महात्मा फुले गेल्यानंतर, लहुजी गेल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटलं की ही चळवळ आता संपली, या चळवळीत आता काही राम उरला नाही. लोकभाषेत सांगतोय राम नाही तर मध्येच कुठं राम मला तुम्हाला वाटेल. या चळवळीत आता काय राम उरला नाही, ही चळवळ संपून जाणार, ही काढली जाणार. ज्या आवेशातून या पुण्यामध्ये सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते बोलत होते ती चळवळ आता संपली, कारण या चळवळीचे पाठीराखे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे सुद्धा गेले आणि महात्मा फुले सुद्धा गेले. आता एकटी सावित्रीमाई काय करणार? एकट्या सावित्रीमाईनं करून दाखवलं. आणि या पुण्यामध्ये परत एकदा नव्यानं सगळ्या सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांची, प्रबोधनकारांची, समाजसुधारकांची एकी झाली, संवाद झाला आणि परत एकदा पुणे या सामाजिक चळवळीचं केंद्रबिंदू बनलं. गावोगावी सत्यशोधक समाजाच्या शाखा उघडल्या गेल्या, चळवळी उभा केल्या गेल्या. मी त्यातल्या एका चळवळीचं फक्त नाव सांगतो तुम्हाला. सर त्या भागातून येतात, गायकवाड सर अधिक सांगतील त्याबद्दल. 1920 साली काल्यात एक परिषद झाली, सत्यशोधक समाजाची परिषद झाली आणि त्या परिषदेला एकूण 1400 मंडळी हजर होती महाराष्ट्रातली. किती अभिमानाची गोष्ट आहे बघा, आम्हाला अभिमान का वाटतो त्याचा? त्या 1400 लोकांमध्ये 120 लोक मातंग समाजातली होती आणि त्या चळवळीमध्ये गेलेले लहान लहान मुलं पुढं कर्मवीर भाऊराव पाटील असतील, विठ्ठल रामजी शिंदे असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अगर राजर्षी शाहू महाराज असतील, या सर्वांच्या चळवळीमध्ये त्यांनी आपलं योगदान भरीव आणि मोठ्या पद्धतीने दिलेलं आहे. मला वाटतं मी मगाशी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आंबेडकरवादाची पूर्व अट ही तुम्ही सत्यशोधक आहे, तुम्ही सत्यशोधक असणं याच्यामध्ये सामावलेली आहे. तुम्ही सत्यशोधक असणं म्हणजेच तुम्ही विज्ञानवादी असणं की जे बुद्धाला अभिप्रेत होतं. तुम्ही सत्यशोधक असणं म्हणजे तुम्ही आंबेडकरवादी असणं. तुम्ही सत्यशोधक असणं म्हणजे स्त्री आणि पुरुषांतला भेद तुम्ही नाकारणं, एका समान पातळीवर दोघे एकच आहेत असं स्वीकारणं. मी फक्त माझ्या जातीवर अन्याय झाला म्हणून बोलेल, बाकीच्या जातीवर बोलणार नाही, बाकीची जात दडपली तरी चालेल, असं न मानणं. जगातल्या इकडून तिकडून सर्व जाती नव्हे तर जगातला इकडून तिकडूनचा सर्व मानव एकसारखा आहे असं मानणं म्हणजे तुम्ही सत्यशोधक असणं, तुम्ही जातीअंतासाठी प्रयत्न करणं म्हणजे सत्यशोधक असणं, हा त्याचा गर्भित अर्थ आणि गाभा आहे. मी फारसं बोलणार नाही, फक्त जाताना एवढंच सांगेन, माझी वेळ संपत आलेली आहे, मी जाताना फक्त एवढंच सांगेन की 1950 साली झालेला हा प्रवास आम्हाला वाटलं की देश स्वतंत्र झाल्यानंतर संपुष्टात येईल, पण तो प्रवास आमचा संपुष्टात आला नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्या हातामध्ये भारताचं संविधान दिलं, ज्याची सुरुवात आम्ही भारतीय लोक या वाक्यानं होते. आणि तो प्रवास आम्हाला आता गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून आंबेडकरवाद काय आहे हे समजून घ्यावं लागेल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं तत्वज्ञान जगातल्या मानवमुक्तीचं एकमेव औषध आहे हे आम्हाला समजून घ्यावं लागेल. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेला मानवमुक्तीचा जगातला जागतिक दर्जाचा विचार आम्हाला समजून घ्यावा लागेल. मुक्ता साळवे फक्त निबंध लिहून थांबली नाही, तर वयाच्या आपला स्वतःचं निधन होईपर्यंत त्यांनी या सत्यशोधक समाजाच्या चळवळीमध्ये महिलांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, शाळांचं निर्माण असेल आणि सत्यशोधक समाजाची नवीन कार्यकारिणी असेल, याच्यामध्ये त्यांनी तहयात स्वतःला झोकून दिलं. मला वाटतं हाच क्रांतीचा विचार तुमच्या आमच्यात रुजला पाहिजे. तुम्ही आंबेडकरवादी आहात याच्यावर कोणीही शंका घेत नाही, पण तुम्ही आंबेडकरवादी आहात तर सत्यशोधक समाज काय होता, सत्यशोधक समाजामध्ये तुमच्या पूर्वजांनी काय देदीप्यमान पद्धतीचं योगदान दिलंय ते एकदा समजून घ्या. ते जर तुम्हाला समजलं तर तुम्ही डोळे झाकून आणि झोपेत सुद्धा जर कुणी विचारलं तर जय लहुजी म्हणाल आणि जय भीमच म्हणाल, असंच मी या ठिकाणी मानतो. मला या ठिकाणी अतिशय कमी वेळात बोलण्याची संधी देऊन सुद्धा तुम्ही लोकांनी सर्वांनी ऐकलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय लहुजी.